नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळचे 11 वाजले, तर मी सध्या सांगलीच्या धक्क्यावरती, म्हणजे सांगली जग माझ्या मागं दिसते ते सांगली धक्का आहे. इथून सगळ्या गाड्या भरती युरिया, खत, DAP, cement आणि साखर वगैरे. तर ही बस गाड्या. आणि मी आलतो आत्ताच. विषय काय झालता, मी आलो तसं सांगलीमध्ये काल मका घेऊन आलतो. काल मका झाली नाही खाली, म्हणजे आज खाली झाली, निम्मी काल झाली, निम्मी आज झाली. आणि एक हे करून खाली आता मग जाऊन आणले बिल, इथं बिल दिलं आणि आपण चालली गाडी भरायला. गाडी त्या आता भरायला पुढं, ते पुढं असते ना, तर तिकडं आपल्या गाडी भरायच्या म्हणा. आणि मी चालले आता. आणि एक आपला आहे माल दही बडचीचा माल आहे 12 टन. आणि आता चाललोय भरायला. तर जाऊया, कारण आज मार्केट शांत आहे, म्हणजे इथं गाड्या शांत आहेत, नाही ते इतकं असते गाड्या की गाड्या ठेवायला सुद्धा जागा कमी पडतोय, इतक्या असते गाड्या. आज गाड्या नाही आणि रॅक लागून म्हणजे रेल्वे लागून आज 4 दिवस झाले म्हणून माल काय संपेन झाला आहे. अवघड आहे कंडिशन. बघा काय काय होतं. तर आपल्या गाडी पुढं आणायला सांगितल्या, म्हणजे खूप कुठनं आत आला तर आणा म्हटले, तिथनं आत आले, तिथून या गाडी जाऊया, फळकं बिळकं काढूया, काय काय होते बघूया. गाडीच्या साईडला लावतो आणि एक फळकं वगैरे काढूया आपण आता. तर फायनल आलो धक्क्यावर आणि का आपली गाडी भरायची चालू आहे शेवटी, तुम्ही मागं बघतायच. आणि एक बघूया, अजून अर्धा तास लागतोय आणि अर्धा तास थेट आपण जातोय बडचीला, म्हणजे आपल्या जतपासून एक 25 किलोमीटर काय तर आहे. तर चला जाऊया मग, गाडी भरतो आधी. गाडी भरल्या आणि एक आणल्या इकडे गाडी एका साईडला आणून गाडी लावली. आणि आता आपल्याला बांधायचा पडदा, पडदा बांधायचा आणि एक थेट जायचं. तर हे सगळं असं भरले, आता पडदा बांधतो, जाऊन कुठं जेवतो आणि एक थेट जातो जतला, जतमधून थेट बडचीला जायचं. विषय क्लिअर, व्हिडिओ कंटिन्यू.
तर फायनली आपण आलोय दरीबडचीमध्ये आणि गाडी पण खाली व्हायला. तर आपण या सध्या दीपक कृषी सेवा केंद्र इथे गाडी लावल्या, गाडी व्हायला खाली, म्हणजे आत्ता दोन पोती काढलेत. पत्ता दाखवतो म्हणजे हाय कुठं, ह्यो हाय माडग्याळ रोड, म्हणजे न माडग्याळ जाते, माडग्याळ एक 10-15 किलोमीटर असेल. आणि एक इकडं दरीबडची हे, आणि एक हे त्यांचं दुकान दीपक कृषी सेवा केंद्र. गाडी पण व्हायला खाली, हे तर आत्ता चालतं एक 10-15 मिनिट झालं आम्हाला होते ते, काय विषय नाही. तर दाखवतो गाडी, म्हणजे आता एक दोन पोती काढल्या. काय झाले, जागा काय असं थोडा काय होतं त्याला? होय हो, पाणी सुटले काय? हां, एक पोत आणून टाकले आत्ता, बघूया किती वेळ लागते.
वाईट असेल ती वाईट.
आता ह्या नाही आता.
मग.